स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही दोघीजणी पावसात चाललो. आज आहे फ्रेंडशिप डे, त्याच्यामुळं वेळेवर फोन आला मैत्रिणीचा की चला आज बाहेर जाऊ कुठंतरी. तर कुठं जाऊ आता ठरवू आम्ही कुठं जायचं आहे. तर आता सगळे, आता मी इकडून जात आहे. सगळ्यात पहिले मी तयार होते दूरचे असून, आणि हे सगळे उशिरा तयार होत आहे. एक तर पावसात जीवारून राहिलं जायचं आमचं. आल्या का? हां, आता इकडे सगळं बाकीच्या मैत्रिणी इकडून येत आहे. इथे चालू आहे ॲटोवाल्याच्या पैशासाठी डिस्कस, कोणाला किती द्यायचे, कोणाला किती द्यायचे. आड्या तिड्या ठिकाणी जातात. चला आता चालू ॲटो, दोन ॲटो केले आम्ही. इथे बसली बा मोकळं मोकळं. ये दीपाली.
हो, अंबाझरी.
बरोबर, अंबाझरीलाच जा, भलत्याच ठिकाणी नका जाऊ.
ये.
ए, टपावर बस तू, टपावर, ॲटोच्या टपावर फायनली आम्ही आलो आता.
ए, दीपाली, ये. इकडे इकडे.
चलो सखियो.
चलो सखियो, देखो यहाँ हरियाली हरियाली है.
फ्रेंडशिप डे मनाने आई. ये छाता लेके आई है.
मैं छाता लेके आई हूँ.
ये छाता हरियाली वाला है.
पाहून चालावे. इथे गाणं मस्त म्हणता येते, झुड झुड काय कोणतं गाणं आहे ते? प्रीतीचं झुड झुड पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी.
पहिले इकडं पहा बाबा.
इकडे पाहा लागते खाली, नाही तर गाणं निघते डायरेक्ट अंदर माणूस. चला आता सगळेजण आहे इथे, सगळे बसले आहे.
हे किती खतरनाक आहे.
खतरनाक आहे. इथलं वातावरण खूप भारी होतं, खूप मस्त वाटत होतं. आमचं वेळेवर ठरल्याच्याने आम्ही काही सोबत काही आणलं पण नव्हतं खायचं. आम्ही जेवण खाऊन करून निघालो होतो, त्यामुळे म्हटलं इथंच थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायचं, कारण का घरून सगळे जेवण करून आले होते आणि खूप उशिरा निघालो. तर आता इथं मस्त बघा, आम्ही आलो आणि सूर्यदेव प्रसन्न झाला का? सूर्यदेव प्रसन्न झाले आम्ही आलो तर.
तुमच्या मोबाईल मध्ये येते चांगले फोटो.
हे बघा, इकडे सगळे बसले आहे. परेशान झाली काय? हस ना जराशी.
बहुत हसली मी.
हसली, बहुत हसली तू. त्या नागपूरची अमरावतीची भाषा जरा वेगळीच आहे ना. झालं आता आमचं खाणं चालू आहे, पोंगे.
ए काढ ना.
ए हो, असं घे ना.
हे बा, आम्ही लहान झालो आज.
एवढी शॉर्टकट पिकनिक केली मला फिंगरच खाल्ले.
इथं चालू आहे आमचं खानावळ. सगळं लहानपणीसारखे पोंगे खाऊन राहिले. हे काय, याला काय म्हणते?
भिंगरी.
भिंगरी, भिंगरी, पोंगे है ना, कच्चा चिवडा आहे इथं. दुसरं काय इथं बस तेच आहे.
ए आरती.
इथलं हा.
चांगलं आहे.
आता घेतली मुरली. काय म्हणते याले?
याला मुरलीच म्हणतात.
मुरली म्हणतात त्याला.
मग आता आम्ही फोडून आहे सगळे मिळून खाऊ.
खूप मस्त वातावरण आहे.
हा.
सगळं वेळेवर ठरलं. जर आधी ठरलं असतं ना, मस्त आम्ही तयारी गियारी करून आलो असतो. वेळेवर ठरलं.
वेळेवर ठरलं, वेळेवर निघालो.
वेळेवर. हो, यांना दुसरीकडे जायचं होतं, मी इकडे आणलं.
आरती आम्हाला इकडे घेऊन आली.
मोकळं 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 मस्त वातावरण, खूप छान मजा आली पण.
तिकडे पण मजा आली असती. ए घ्या ग.
असं आहे. आता चाललो आम्ही मेट्रोमध्ये आहे ना. आता चाललो मेट्रोमध्ये. असंच फिरून राहिलो पागलासारखं, पागलासारखं असंच फिरून राहिलो.
नरम आहे. ऐसे ही घूम रहे तब से.
आम्ही बघत आहे मेट्रोची वाट.
ट्रेनच्या अंदर पण ना डिस्प्ले लागलेला राहते, मग एक एक स्टेशन येते ना, मग नाव डिस्प्ले होत.
मेट्रो येणार आता. बघा, मेट्रोची वाट पाहणं चालू. फायनली मेट्रो आली. आम्ही मेट्रोची वाट बघत होतो. आली ना?
नाही नाही, हे हिंगण्याला जाणार आहे.
हिंगणा आहे का?
आपली इकडून येईल, आपली इकडे नाही येईल.
आपले आमच्या इकडनं येणार आहे.
तू का टांग टाकून चढणार आहे का तिकडे?
हिंगणा, हिंगणा.
हे लोकमान्य
लोकमान्य.
लता मंगेशकर हॉस्पिटल.
आमची तिकडून येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही वाट.
आता एकदा गेलो तर होणार, फिरून आलो तर मस्त.
आणि मेट्रोमधून बघा किती छान वातावरण झालं संध्याकाळचं. आणि पाऊस मेन म्हणजे जसं आम्ही बाहेर निघालो ना तसा पाऊस बंद झाला, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. बघा किती छान वाटत आहे, मस्त. थकल्या काय? भूक लागली? आता बाहेर जाऊन आम्ही काहीतरी खाऊ. बाकीच्या इकडे बसलो. चला मेट्रो. सगळ्याला भुका लागल्या. आता पटकन नाश्त्याचं करतो कुठं आणि घरी जातो डायरेक्ट. आता घरी. पावसाच्या आम्ही फिरलो नाही जास्त, पाऊस होता म्हणून. आता गेलो असतो आहे ना पावसाच्या दिवसात. चला आता आलो आम्ही वरडीवर. आता निघायचं घराकडे. पहिले बघतो काहीतरी खातो. हा. <laughs> चला आता भूक लागली आहे है ना, भूक लागली आहे. पाहिजे पडशील. तर आम्ही सगळे इथे मस्त आईस्क्रीम खाऊन राहिलो.
त्याची
पहिलेच चालू केलं, थांबल्या नाही. जाऊ दे, आज भांडायचं नाही, आज फ्रेंडशिप डे म्हणून भांडत नाही. उर्वरित भांडणाचा एपिसोड उद्या.
भांडण्यातच प्रेम आहे.
उद्या नाही, उद्या भांडण, उद्या भांडण.
आणि डी मार्ट मध्ये सॉफ्टी मिळते ना, एकदम बकवास.
तिच्याशी जास्त भांडण. आणि पर्सनलीला thank you ने वेळेवर सगळं ऑर्गनाईज केलं. कुठे गेली?
Thank you. म्हणून आमचा फ्रेंडशिप डे साजरा झाला.
म्हणून झाला.
वेळेवर केलं.
खाते हा.
Thank you so much.
धन्यवाद. आजी आभारी आहे.
Finally आली घरी, खूप मजा आली, खूप मस्ती केली आणि पोरांसाठी नाश्त्याचं घेऊन आली हल्दीराममधून. समोसे आणले गरम गरम. तर आता मस्त करते चहा आणि मी पण पिते चहा, कारण का मी तिथं आम्ही नाश्ता नाही केला, तिथं फक्त सॉफ्टी खाल्ली. नाश्ता करायची इच्छा नव्हती होत, भूक तर लागली होती पण बघ कंटाळा आला सगळ्यांचा, तर आम्ही सॉफ्टी खाल्ली आणि तिथून नाश्त्याचं सगळ्यांनी आपापल्या घरी नेलं. मी पण आणलं घरी पोरांसाठी. तर आता पटकन करते चहा, चहासोबत मस्त खाते गरम गरम समोसे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा ना. आणि पुन्हा सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. फ्रेंडशिप डेला मी सगळ्यात पहिले विश केलं असं यांना, कारण का कसं असते ना, आम्ही सगळ्या गोष्टी एकमेकाशी शेअर करतो. म्हणजे सगळ्यात पहिले माझे मित्र म्हटलं म्हणजे हे, म्हणून सगळ्यात पहिले मी यांना विश केलं आणि नंतर बाकीच्यांना. तर चला, तुम्हाला पण हॅपी फ्रेंडशिप डे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.